हाय, मी आहे दीपाली रासकर. ब्लाऊज डिझाईनमध्ये आज मी तुमचे स्वागत करत आहे. हे पहा, मी आज ब्लाऊजची स्लीव तुम्हाला स्टिच करून दाखवणार आहे. हे स्लीव आहे जी म्हणजे ब्लाऊजचे कापड एवढेच आले होते, म्हणजे डबल फोल्ड म्हणते एका साईडला, आणि त्याला पूर्ण स्टोन आले होते. हे पहा, स्टोन म्हणजे ही लेस नाही, हे काढता येत नाही, असे ओढून काढून दुसरी कापडची स्लीव बसवून त्याला स्लीव लेस लावायची असे करता येत नाही. आणि ही जे आहे आले स्टोन हे फक्त कमी प्रमाणात आहेत, म्हणजे इथून एवढे आणि खालच्या साईडला पण तेवढेच आलेत. हे पहा, इथून एवढे जर असे स्टोन आले तर या साईडला कापड पुरलं, म्हणजे मुंड्यापर्यंत पुरून गेलं. परंतु इकडच्या बाजूला हे पहा स्लीवचं कापड कमी पडलं. मग हे स्लीवचं कापड कुठून लावायचं, मग त्यासाठी मी हे ब्लाऊजचं दुसरं कापड घेतलं आहे. हे इथल्यासारखं आहे, पहा इथल्यासारखं जे पाठीमागच्या बाजूला आलं होतं. हे पहा, हे पाठीमागच्या बाजू आहे ब्लाऊजची, यासाठी आलं होतं, त्यातून थोडं थोडं शिल्लक राहिलेलं होतं, ते मी आता इथं अशा प्रकारे स्टिच करून घेणार आहे. म्हणजे हे पूर्ण स्लीवला पुरणार आहे. हे पहा, मी आता स्टिच करून घेणार आहे. स्लीव आपण प्रथम अस्तर साईडला काढून घ्यायचे आणि हे याला असे जोडून घ्यायचे. मी एक जोडून दाखवणार आहे वरून आतल्या बाजूला, तुम्ही दुसरं पण तुमच्या मनाने जोडा. हे पहा, मी जोडून दाखवत आहे. प्रथम त्याला एक टिप मारून घ्यायची. एक टिप मारल्यानंतर त्याला एक दाब टिप मारून घ्यायची, दाब टिप मारून घ्यायची. हे पहा, मी दाब टिप मारून घेत आहे. हे पहा, दाब टिप मारून झाली आपली ही स्लीव पूर्ण झाली. आता स्लीव अटॅच करायची, स्लीव अटॅच करायची. हे दुसरं देखील कापड मी जसं पहिलं जोडलं होतं तसं जोडून घेणार आहे. हे मी जोडून घेतलं आणि याला दाबटीप मारून घेतलं. हे दोन्ही एकावर एक ठेवायचं आणि एकावरती एक ठेवल्यानंतर याला हे पुरते का बघायचं. हे पहा, आता हे पुरायला लागलं, म्हणजे हे पहा इथून इथपर्यंत आणि इथून इथपर्यंत. आता हे आतल्या बाजूला कसं जोडायचं हे मी दाखवणार आहे. याला ऑलरेडी गोट आला होता, हे पहा गोट आला होता ब्लाऊजला.
आणि हे वरच्या बाजूला. आणि आता एक बाजू एका बाजूला आणि एक बाजू एका बाजूला जोडून घ्यायची. आता मी प्रथम ही बाजू जोडून घेणार आहे. आता ही बाजू जोडताना अस्तरचं इकडून धागे निसटते म्हणून हे असं आत फोल्ड करायचं आणि इथून जोडायला सुरुवात करायची गोटाच्या बाजूला. आता मी जोडत आहे, दोन्ही बाजूला समप्रमाणात जोडून घ्यायचं. अगदी थोडं कमी जास्त झालं तरी, अर्धा इंच कमी जास्त झालं तरी काही अडचण नाही, परंतु त्यापेक्षा जास्त कमी जास्त होऊन द्यायचं नाही. जर त्यापेक्षा जास्त कमी जास्त झालं तर आपल्याला स्लीवला आत शिलाई माया म्हणजे राहणार नाही ब्लाऊजला, एक्स्ट्रा फॅब्रिक किंवा दंडामध्ये ब्लाऊज बसणार नाही, मुंड्यात ब्लाऊज आवळ होईल, असे प्रॉब्लेम्स होतात. हे बघा, हे कापड आपण जोडून घेतलेलं होतं ते आता कट करून टाकायचं नंतर. हे स्लीव मी जोडून घेतले, एक्स्ट्रा राहिलेलं असतं ते कट करून काढायचं. जास्त नाही राहिलं, या साईडला तिरकं धरलेलं जास्त तेवढंच राहिलं आहे. हे मी कट करून काढला ना, हे बघा. आता ही स्लीव ब्लाऊजसाठी एकदम रेडी झाली, म्हणजे अगदी जॉईंट दिल्यासारखं दिसणार आहे. हा समोरचा भाग आला आणि हा पाठीमागचा भाग आला. हा पहा, इथून इकडं आपण कापड अटॅच केला आहे. असे दुसरी बाही देखील मी रेडी करून घेणार आहे. हे पहा, पहिली बाही जर समज नसेल तर दुसऱ्या बाहीला समजून घ्या. हे दोन्ही बाजूला एकसारखं सोडायचं आणि इथून आतल्या बाजूला दुमडून, गोट आला आहे म्हणून आतल्या बाजूला दुमडायला लागत नाही, तर फोल्ड करून जरी दुमडलं तरी चालतं. हे पहा, हे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे, ते नंतर आपण कट करून काढणार आहोत. आता पार्टीवर ज्या साड्या येतात त्याला बऱ्यापैकी स्टोन येतात ब्लाऊजला आणि साडीला, आणि ते स्टोनचं जे कापड आहे ते पुरतही नाही, काहीच नाही. जी काठपदर साड्या असतात त्याला भरपूर प्रमाणात धडी येते आणि त्याच्यामुळे ते मीटर सव्वा मीटर असतं, त्यामुळे ते बाहीला पूर्ण गोल पुरून जातं. परंतु हे जे पार्टीवेअर साड्या येतात ह्याला ब्लाऊज पीस कमीच असतो आणि ब्लाऊज पीस कमी असल्यामुळे ते पुरत नाही.
पहा, दुसरी स्लीव देखील माझी रेडी झाली. अशा छानपैकी जर कापड कमी पडले असता स्लीवला तर ते कसे अटॅच करायचे हे मी तुम्हाला सांगितलं आहे. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही देखील, तुम्हाला कधी तुम्ही टेलर असाल तर तुम्हाला जर आवडलं, तुम्हाला ब्लाऊजला स्लीव तयार करताना जर कापड कमी पडलं तर ते कसं जॉईन करायचं हे मी तुम्हाला सांगितलं. ही ट्रिक जर तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. हे पहा, दोन्ही मस्तपैकी स्लीव मी रेडी करून घेतले आहेत. हा खोल भाग आणि हा खोल भाग, हा उंच भाग आणि हा उंच भाग, छानपैकी स्लीव मी रेडी करून घेतले आहेत. तुम्हाला देखील असल्या स्लीव कापड कमी पडला असा तर रेडी तुम्ही माझं पाहून करू शकता. हाय, मी दीपाली रासकर ब्लाऊज डिझाईन. मी आज तुम्हाला ब्लाऊजचा चौकोनी गळा म्हणजे हे पहा, चौकोनी गळा कसा शिवायचा हे सांगणार आहे. चौकोनी गळा हा ब्लाऊजचा कसा शिवायचा हे देखील सांगणार आहे आणि ब्लाऊजचा बॅक पार्ट चौकोनी गळा आल्यानंतर कसा स्टिच करायचा हे देखील सांगणार आहे. हे पहा, प्रथम कमरेला टीप मारून घ्यायचे. हा चौकोनी गळ्याला मी टीप मारून आणली. ते चौकोनी गळ्याच्या बॅक पार्टमध्ये जसं आहे ब्लाऊजचा त्याला टीप मारत आणली कमरेच्या बाजूला, म्हणजे कमरेच्या बाजूला. आता हा इकडच्या बाजूने टीप मारून घ्यायची. हे पहा, इकडच्या बाजूने, हे आता इकडच्या बाजूने टीप मारून घ्यायची. हे पहा, इकडच्या बाजूने अशी संपूर्ण गळ्याला चौकोनी गळ्याला अशी टीप मारून घ्यायची. कापड कमी जास्त झाले का बघायचं, नाहीतर गळ्याला चुनी येण्याची दाट शक्यता असते. ज्यावेळेस चौकोनाच्या इकडे येईल त्यावेळेस सुई मशीनची खालच्या कापडमध्ये घुसवून ठेवायची. हे पहा, बॅक पार्टची कमरेची टीप आणि गळ्याची टीप मारून झाली. आता असे छोटे छोटे स्टिच मार्क करून घ्यायचे, म्हणजे कट मारून घ्यायचे, म्हणजे आपल्याला टीप मारायला काहीच अडचण येत नाही आणि गळा खूप छान असा अटॅच होतो. हे पहा, मी स्टिच मार्क कट मारून घेतले, म्हणजे कट मारून घ्यायचे, म्हणजे आपल्याला टीप मारायला काहीच अडचण येत नाही आणि गळा खूप छान असा अटॅच होतो. हे पहा, स्टिच कापड सरळ करून घेतल्यानंतर कमरेच्या बाजूला प्रथम टीप मारून घ्यायची. कमरेच्या बाजूला व्यवस्थित टीप मारून घ्यायची, जेणेकरून अस्तर आपले बाहेर येणार नाही. आता गळ्याच्या बाजूला टीप मारून घ्यायची. गळ्याच्या बाजूला अगदी व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची. गळ्याला पूर्ण टीप मारून झाल्यानंतर आता आपल्याला हे जे कडचं अस्तर आहे ते अटॅच करायचं. हे अस्तर गमने देखील मी पाठीमागच्या भागात देखील सांगितलं, गमने देखील अटॅच करता येते, परंतु हे सुईने अटॅच केल्यानंतर खूप छान बसते पण आणि ते ब्लाऊज फिसकण्याचे चान्सेस राहत नाहीत. मशीनची सुई देखील खराब होत नाही यामुळे. आता इकडच्या बाजूचं झाल्यानंतर इकडच्या बाजूला मी अस्तर अटॅच करणार आहे. 32 चेस्टचा हा ब्लाऊज आहे, त्यामुळे हा ब्लाऊज स्मॉल साईज आहे. स्मॉल साईज असल्यामुळे त्याची स्टिचिंग पण खूप पटपट अशी होते. हे पहा, आता हा जो चौकोनी गळा आहे हा गळा आपण 2.25 इंचाचं मार्जिन ठेवलं होतं, म्हणजे पूर्ण कितीचं झालं, 2 आणि 2 4 आणि अर्धा 4.5 इंचाचं मार्जिन झालं. आता हा जो गळ्याचा स्पेस आहे हा गळ्याच्या खालच्या समोर बाजू त्याच्या एक अर्धा इंच इकडच्या बाजूला आणि गळ्याच्या खाली असे टक्स मारून घ्यायचे अर्धा इंचाचे असे, म्हणजे त्याची ही लांबी असते ते अर्धा इंच आणि रुंदी असते ते 4 3.5, म्हणजे गळ्याच्या खाली मारायचे. कधीही टक्स गळ्याच्या वरच्या बाजूला मारायचा नाही. ब्लाऊजचा टक्स मारताना कधीही टक्स गळ्याच्या वरच्या बाजूला मारायचा नाही, नाहीतर ते गळ्याला काही होत नाही, पण पाठीमागचे कमरेचा भाग असतो तो उचलतो, असं होतं. दुसरा देखील टक्स मी मारून घेत आहे. पहा, दुसरा टक्स देखील मी मारून घेतला.
दुसरा टक्स देखील माझा मारून झाला. आता ह्या गळ्याला मी लेस अटॅच करणार आहे. कस्टमरने मला लेस बसवायला सांगितले आहे. कस्टमरने मला लेस बसवायला सांगितले आहे. चौकोनी गळा छानसा तयार झाल्यानंतर मी आता ह्याला लेस स्टिच करत आहे. हे पहा, लेस स्टिच करताना ही तुम्ही लेस वेगवेगळ्या प्रकारे डिझाईनमध्ये सुद्धा बसवू शकता, परंतु मला फक्त गळ्यासाठीच सांगितले आहे म्हणून मी फक्त गळ्यालाच स्टिच करणार आहे. पहा, कडेला आल्यानंतर सुई आत, कधीही आपल्याला ब्लाऊजचं कापड जर वळवायचं असेल तर सुई मशीन कापडच्या आत घुसवून ठेवायची, म्हणजे इकडं तिकडं हलत पण नाही कापड आणि ओढ देखील बसून कापड ओढल्या जात नाही असे होते. पहा, कड आली की खाली घुसवून ठेवायची सुई. कडेला थोडं निसटलं. ह्या लेसला डबल टिप मारून घेणार आहे मी. ही बघा कसं सुंदर असा गळा तयार झाला आहे. ह्या लेसला मी डबल टिप मारून घेणार आहे.